नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. पंचवीस ते पन्नास दिवसात टोमॅटो पिकामध्ये पानं गोळा न होऊ देता चांगलं फुलांचं सेटिंग करून फुटवा कसा मिळवता येईल त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी चोवीस पंचवीस दिवसाच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये उभे आहोत. माझ्यासोबत शेतकरी आहे. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
नवनाथ चंद्रभान खोळे, मुसळगाव,
मुसळगाव, तालुका सिन्नर,
शिन तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
जिल्हा नाशिक. आपला मोबाईल नंबर
नव्वद शहाण्णव छत्तीस चौऱ्याण्णव पंचेचाळीस.
नव्वद शहाण्णव छत्तीस चौऱ्याण्णव पंचेचाळीस.
छत्तीस चौऱ्याण्णव पंचेचाळीस.
आता हा आपला बावीस मार्चला लागवड केलेला, बावीस आणि तेवीस.
हो.
आज आपण हा व्हिडिओ घेतोय अठरा तारखेला, म्हणजे पंचवीस सव्वीस दिवसाचा प्लॉट आहे.
सव्वीस सव्वीस हो सव्वीस दिवसात.
एकंदरीत काय वाटतं तुम्हाला, पावसाळी हंगाम आणि एवढ्या भर टेम्परेचरमध्ये आता झळायला लागतंय. मी तर टोपी घालून गॉगल घालून व्हिडिओ घेतोय.
हो हो.
कंटिन्यू एकदम तापमान जवळजवळ बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस आहे. पंचवीस सव्वीस दिवसामध्ये हा फुटवा असेल, फुलांची संख्या असेल, हा फुटवा आपण बघतोय खालून जमिनीतून फुटवे निघायला सुरुवात झाली आणि याच दरम्यान जे काही पानं आतमध्ये वळतात असे, याच्यावर आपण काय प्रक्रिया केली पाहिजे आणि त्याचप्रमाणे आपण फुलांचं चांगलं सेटिंग करून कसं उत्पादनामध्ये आपण या भर टेम्परेचरमध्ये वाढ कशी करता येईल त्या संदर्भात व्हिडिओ आपण घेत आहोत. तत्पूर्वी तुम्हाला एक प्रश्न विचारतो की डॉक्टर किसानला तुम्ही जुडल्यापासून मग तुमचं पावसाळी हंगामातील टोमॅटो असो, हिवाळी हंगामातील असो, कांदा पिकातील असो, काय एक एकंदरीत काय अनुभव आला तुम्हाला?
आम्ही पहिल्यांदा सरांचं अभिनंदन आहे एवढ्या टेम्परेचरमध्ये आमच्या प्लॉटला घेतल्याबद्दल.
बरं,
त्यानंतर आम्ही पावसाळी हंगामात निम्म्या प्लॉटमध्ये घेतलं होतं, तर आम्हाला चांगले रिझल्ट आले, म्हणून आम्ही मग जशी सुरुवात केली तर आजपर्यंत तुमच्या मार्गदर्शनाखालीच मग हिवाळी पण उन्हाळी पण तांबाटे बंदच नाही केले. नाही तर आम्ही एकदा नागपंचमीची लागवड आम्ही एक एकदाच करतो फक्त, परत नाही करते. पण तुमचं मार्गदर्शन भेटल्यामुळं आम्ही उन्हाळी पा म्हणजे आता पावसाळ्यात राहणारच आहे, पण उन्हाळ्यातसुद्धा लवकर लावले. पंधरा मेला जे लावित असतो ते आम्ही आता
अठरा मे बावीस मार्चलाच लावले.
बावीस मार्चलाच लावले आणि हिवाळी पण एक प्लॉट केला होता, तो एक नंबर प्लॉट झाला.
आता आपण या ना पुढे, आपण हे बघतोय एवढ्या टेम्परेचरमध्ये हा फुटवा, हा जमिनीपासून जर आपण बघितलं, जमिनीपासून मित्रांनो एक दोन तीन चार पाच सहा सात फुटवे तुम्हाला दिसत आहेत, फुलं या ठिकाणी दिसत आहेत. मग याच दरम्यान आपल्याला पंचवीस ते पन्नास दिवसामध्ये टोमॅटो पिकामध्ये पानं गोळं होऊ द्यायचे नाही, फुटवा अधिक मिळवायचा आहे आणि त्याच दरम्यान आपल्याला फुलांची संख्या चांगली मिळवताना आपण काय अन्नद्रव्य व्यवस्थापन आणि फवारणीचं नियोजन ठेवलं पाहिजे. मित्रांनो, पंचवीस ते पस्तीस दिवसामध्ये तुम्हाला तीन फवारण्या कोणत्या करायच्या आहेत आणि त्याच दरम्यान या दहा दिवसात अन्नद्रव्य व्यवस्थापन काय करायचं खूप महत्त्वाचा विषय आहे. पंचवीस ते पस्तीस दिवसात तुम्हाला पहिली फवारणी त्या ठिकाणी पानं आतमध्ये गोळा होत आहेत, फुटवा कमी दिसतोय, त्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन वेगळं आणि फवारणीचं नियोजन. त्या ठिकाणी पहिली फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी पहिली फवारणी दोनशे लिटर पाण्याला अकरा चौवेचाळीस अकरा पाचशे ग्रॅम, डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह पाचशे ग्रॅम आणि झेडेलेक्स अडीचशे मिली. त्यानंतर तीन दिवस जाऊ द्या, तीन दिवसानंतर जमिनीच्या माध्यमातून फुटवा चांगला कसा अधिक मिळेल, टेम्परेचर मेंटेन कसं ठेवता येईल, त्यासाठी एकरी एक लिटर प्लॅटिनम आणि त्याच्यासोबत पाच किलो फिनोलेक्सचं पंधरा तीस पंधरा हे अन्नद्रव्य व्यवस्थापन. जी फवारणी तुम्ही अकरा चौवेचाळीस अकरा डार्मोलिन व्हेजिटेटिव्ह आणि झेडेलेक्सची केली, चौथ्या दिवशी तुम्हाला फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. चौथ्या दिवशी तुम्हाला फुलांची संख्या वाढवायची आहे, सेटिंग चांगलं करून घ्यायचं आहे, त्यासाठी फवारणी करायची आहे. वरद बायोटेकचं बर्ड कवर पाचशे मिली झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम आणि बोरान शंभर ग्रॅम. त्यानंतर दोन ते तीन दिवस जाऊ द्या, दोन तीन दिवसानंतर जे काही तुम्ही एक लिटर प्लॅटिनम पाच किलो पंधरा तीस पंधरा देताय, तिथून आठ दिवसाने जमिनीतून एकरी दहा किलो कॅल्शियम नायट्रेट आणि पाचशे ग्रॅम बोरान देऊन घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला फुलांची संख्या भरपूर दिसेल, सेटिंग व्हायला सुरुवात होईल, पानांचा आकार चांगला वाढवायचा आहे. तिथं पांढरी माशी असेल, सकिंग पेस्ट असेल, त्याचा अटॅक आपल्याकडे होऊ नये म्हणून एकरी दोनशे ग्रॅम टाटाचं क्लास्टो हे जे कीटकनाशक आहे याची एक फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करून घ्यायची. त्यानंतर मात्र शेतकरी मित्रांनो तुम्हाला फुल सेटिंग फळामध्ये रूपांतर व्हायला सुरुवात होईल. टेम्परेचरमध्ये फळावर कुठलाही चट्टा येऊ नये, टेम्परेचर मेंटेन राहण्यासाठी एकरी चारशे ते पाचशे लिटर पाणी फवारणीतून गेलं पाहिजे. दोनशे लिटरचं प्रमाण आहे. ताक तीन लिटर, गूळ एक ते दीड किलो, दालचिनी पावडर पन्नास ग्रॅम आणि झिंक दोनशे ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. सेटिंग तुमचं पंचेचाळीस पन्नास दिवसाला बऱ्यापैकी व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यावेळेस टुटा ॲब्सोल्युटाचं तुम्हाला अडचण त्या ठिकाणी येऊ शकते. त्यासाठी पंचेचाळीस पन्नास दिवसाला पहिला इन्सेक्टिसाईडचा चांगला स्प्रे करत असताना वायोगो ऐंशी मिली, मोहेटोडी दोनशे मिली असा एक स्प्रे करा. त्यानंतर चांगलं सुपारीच्या पुढे लिंबू आकाराचे फळं तुम्हाला पंचावन्न दिवसाला सुरुवात होईल, दिसायला सुरुवात होईल. त्यावेळेस तुम्हाला स्लरी द्यायची एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक पन्नास किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि चार किलो गूळ. या वाढलेल्या तापमानामध्ये मित्रांनो आपल्याला मी तुम्हाला पाठीमागं सांगितलं की डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला जे काही अंदाज दिले जातात, काही सुज्ञ शेतकऱ्यांनी सांगितलं की बाबा रे तू काहीतरी अंदाज देतो, तुझे दोन वेळा अंदाज चुकले. अंदाज हा अंदाज आहे, पण आतापर्यंत दिलेल्या वीस अंदाजापैकी फक्त दोन अंदाज चुकले, ते पण थोडक्यात चुकले गेले. आता मी सांगितलं की मे महिन्यामध्ये सुरुवातीला बाजारभाव वाढायला सुरुवात होईल. ते तडाडणार कधी कडाडणार कधी त्याचा व्हिडिओ जर तुम्हाला बघायचा असेल त्याच्यासाठी चॅनलला प्रथम आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करणं गरजेचं असेल.
तुमच्याकडे एक शेवटचा प्रश्न विचारतो मुळे साहेब. पावसाळी हंगामामध्ये मध्यावधीमध्ये तुम्ही शेड्यूल घेतलं, कांदे पिकामध्ये सुरुवातीपासून घेतलं, हिवाळी हंगामामध्ये सुरुवातीपासून घेतलं आणि आत्ता पण सुरुवाती सुरुवातीपासून जर वेळापत्रक कुठल्याही पिकात घेतलं तर काय अनुभव येतो, काय उत्तर द्याल तुम्ही?
हो, कांद्याचा चांगला रिझल्ट आला. सुरुवातीपासून जर सर्व मार्गदर्शन तुमचं जर घेतलं तर काहीच निवांत राहायचं आहे. बादड पडू, पाऊस पडू, काही हो, काहीच टेन्शन घ्यायचं नाही. का बुवा आता बादड पडलं मग काही फवारा मारायचा किंवा काही, त्याच्या अगोदरच तुम्ही सर्व शेड्यूल दिलेलं असतं. हो, दिलेलं असतं कंप्लीट.
प्रिव्हेंटिव्हमध्ये दिलेलं ते करत राहायचं फक्त.
ते करत राहायचं फक्त. आणि तुमच्यासारखे आमच्यासारख्या तरुणांना जर अशी साथ मिळाली तर चांगलं होईल.
इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल की खरोखर जर मार्गदर्शन चांगलं मिळालं तर शेतीमध्ये उन्नती, दोन पैसे राहू शकतात
हो हो हो, बा- बाजारभाव जरी कमी भेटले ना पण माल खूप निघतो. मालाची शंभर टक्के हमी.
आणि त्याच्यामुळं मित्रांनो हेच महत्त्वाचं आहे की आपला खर्च कमी ठेवून उत्पादनात वाढ कशी करायची. बाजारभावाची तुमच्या माझ्या कुणाच्या हातात शाश्वती नसताना उत्पादनात जर वाढ केली आणि उत्पादन खर्च कमी ठेवला तर शेती नफ्याची होऊ शकते. हेच उत्तम उदाहरण आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला सांगत आलो. मित्रांनो हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. या हंगामामध्ये वाढत्या तापमानामध्ये फुटवा मिळवायचा आहे, पानं गोळा होऊ द्यायचे नाही, त्याच्यासाठी फवारण्या सांगितल्या, फुटव्यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन सांगण्याचा प्रयत्न केला आणि झपाट्याने फळ कसं फुगवायचं तो व्हिडिओ देखील येत्या काही दिवसामध्ये साधारणतः मे महिन्याच्या पहिल्या हप्त्यात तुम्हाला देईलच आणि बाजारभावाचे अंदाज सातत्याने तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीलच. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितला. चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.
धन्यवाद.